नमस्कार मित्रांनो, मी राजू रोटे, आपलं सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आपला नेहमीचा कार्यक्रम आहे सम्यक दृष्टिकोन. या कार्यक्रमामध्ये आपण सातत्याने एका नवीन व्यक्तीची मुलाखत घेत असतो आणि आपल्याला बरंच काही नवीन समजतं, नवीन माहिती मिळते. आणि आज मला तुम्हाला सांगायला आवडेल की आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत आत्मन पडाळे. आत्मन पडाळे हे नाव तसं त्याच लोकांना माहीत आहे ज्यांनी सामाजिक संशोधन क्षेत्रामध्ये कार्य केलेलं आहे. आत्मनजींनी जवळजवळ 40 वर्ष, आता 40 वर्ष हा काय तसा छोटा कालावधी नाही, पण हे 40 वर्ष ते सातत्याने सामाजिक संशोधन, सोशल रिसर्चमध्ये काम करीत आहेत. त्यांनी जवळजवळ आपल्या भारतामध्ये 12 राज्यामध्ये, म्हणजे महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, बिहार, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, ओडिसा, छत्तीसगड, दिल्ली, हरियाणा, मणिपूर, अंदमान निकोबार अशा 12 राज्यामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. त्याचबरोबर जवळ 78 डिस्ट्रिक्टमध्ये ते स्वतः गेलेले आहेत आणि त्यांनी काम केलेलं आहे. त्यांचा कामाचा परीघ जो आहे तो खूप मोठा आहे. आणि तसंही पाहिलं तर लोकांना सामाजिक सोशल रिसर्च ज्याला म्हणतो आपण, समाज संशोधन याबद्दल म्हणावं तेवढी माहिती नसते. मग आज आपल्याकडे जे आपले गेस्ट आलेले आहेत, या गेस्टकडून आपल्याला बऱ्याच गोष्टी समजून घ्यायच्या आहेत. आत्मनजी, तुमचे स्वागत. आणि आत्मन सर, सगळ्यात अगोदर आम्हाला तुमच्याबद्दल थोडंसं ऐकायचं आहे की आत्मन सर नेमकं हे काय व्यक्तिमत्व आहे, तुमचं शिक्षण, तुमचं बालपण आणि तुम्ही या क्षेत्राकडे कसे ओढले गेलात याबद्दल तुम्ही आम्हाला अगदी मन मोकळेपणे, मला माहिती आहे की तुम्हाला चर्चा करायला आवडतं त्यावेळेस, त्यामुळे तुम्ही अतिशय मन मोकळेपणे या विषयावरती आम्हाला माहिती सांगाल आणि आपण बोलत राहूया. प्लीज तुमच्याबद्दल सांगा.
सर्वांना नमस्कार. माझं नाव आत्मन पाडळे, जसं राजू रोटे यांनी सांगितलं. तर आता थोडी माझी बॅकग्राऊंड बद्दल माहिती देतो मी.
येस.
माझं बालपण आणि शालेय शिक्षण हे भायखळ्याला झालं.
अच्छा, बर.
माझं सुरुवातीचं शिक्षण KG पासून ते ग्रॅज्युएशन पर्यंत, पोस्ट ग्रॅज्युएशन पर्यंत हे भायखळा या ठिकाणी राहत असताना झालं. माझ्या शाळेचं नाव डून हायस्कूल, नागपाडा जिल्हा जवळ शाळा होती. त्याच्यानंतर माझं कॉलेज हे एल्फिन्स्टन कॉलेज कोर्टला, आणि मध्यंतरी काही काळ मी गावी होतो माझ्या अहमदनगरमध्ये 2 वर्ष शिक्षणासाठी. तर ग्रामीण आणि शहरी दोन्ही भागातल्या शिक्षणाचा अनुभव घेण्यासाठी वडिलांनी मला तिथे शिक्षणासाठी ठेवलं होतं. आणि त्याच्यानंतर मी मुंबई विद्यापीठामधून सोशॉलॉजीमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन केलं आणि त्याच्यानंतर टाटा सामाजिक विज्ञान संस्थेमध्ये मी रुजू झालो. आणि जसं राजीव रोटेंनी सांगितलं त्याप्रमाणे मग वेगवेगळ्या सामाजिक संशोधनामध्ये, वेगवेगळ्या प्रोजेक्ट्समध्ये काम केलं विविध राज्यांना.
अच्छा, मला एक सांगा सर की जसं एखाद्या माणसाचं एक एखादं ध्येय असतं की कुणाला राजकारणामध्ये करिअर करायचं असतं, कुणाला डॉक्टर बनायचं असतं, पण तसं तुम्ही काही ठरवलं होतं का की आपण सोशल रिसर्च या याच्यामध्ये एरियामध्ये आपण काम करावं आणि काहीतरी भव्य असं काम करावं, असं काही तुमच्या मनात होतं?
मला सुरुवातीपासूनच आवड होती इकॉनॉमिक्समध्ये. त्याच्यामुळं माझं ग्रॅज्युएशनला पूर्ण एंटायर इकॉनॉमिक्स विषय होता, ऑनर्स इकॉनॉमिक्समध्ये, आणि पोस्ट ग्रॅज्युएशन हे सोशोलॉजीमध्ये केलं. आणि हे सर्व करत असताना त्याचबरोबर मला स्टॅटिस्टिक्स हे पण शिकायला मिळालं. आणि हे सर्व विषय इकॉनॉमिक्स, सोशॉलॉजी, स्टॅटिस्टिक्स हे सर्व रिसर्चच्या दृष्टिकोनातून थोडे उपयोगी असतात. आणि साहजिकच मग त्याच्यामुळे मला त्याच्याबद्दल आवड निर्माण झाली सामाजिक संशोधनाबद्दल.
आणि मला सांगायला आवडेल की आत्मन सर आणि आम्ही दोघांनी बराच कालावधी सोशल रिसर्चमध्ये काम केलंय. सर, मला आठवतं की आपण दोघे जण पहिल्यांदा भेटलो होतो तो होता हॉकर्सचा सर्वे होता आणि या सर्वेमध्ये, या संशोधनामध्ये तुमच्याकडे एक महत्वाची भूमिका होती, सगळं कॉर्डिनेट करणं, त्याचं डेटा जमा करणं. तर एकूण त्या सर्वेबद्दल काय तुमचा कसा अनुभव होता?
तो जो सर्वे केला होता आपण, तो मुंबई म्युन्सिपल कॉर्पोरेशन जे आहे त्यांनी सर्वेचं काम दिलं होतं टाटा सामाजिक विज्ञान संस्थेला. आणि ते काम 1997 मध्ये सुरू झालं होतं काम ते. आणि कामाचा विषय असा होता की मुंबईमध्ये असणारे फेरीवाले, हॉकर्स यांना व्यवस्थित प्लॅन करून त्यांना त्यांचे वॉकिंग झोन बनवणं. कारण हॉकर्स हा पण एक खूप मोठा व्यवसाय आहे, त्याच्यामध्ये बरंच मोठ्या प्रमाणामध्ये इन्कम जनरेशन होतं, बऱ्याचशा लोकांना रोजगार मिळतो त्याच्यातून. आणि त्याच्यामुळे हा पण एक रिसोर्सेस आहे. हा फक्त न्यूसन्स म्हणून आपण बघू शकत नाही ना की रस्त्याने जात असताना लोकांना त्रास होतो, गर्दी होते, रस्त्यामध्ये रहदारी होते, हा एक विषय आहेच. पण त्याचबरोबर यांना व्यवस्थित जर प्लॅन केला आणि मुंबईच्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या वॉर्डमध्ये जर त्यांना प्लेस केलं वॉकिंग झोन बनवून, तर हा एक चांगला गव्हर्नमेंटला, म्युन्सिपल कॉर्पोरेशनला पण चांगल्या स्वरूपामध्ये इन्कम मिळू शकतं टॅक्सच्या स्वरूपामध्ये आणि रोजगाराचं पण एक मोठं साधन होतं. त्यासाठी हा सर्वे टाटा सामाजिक विज्ञान संस्थेला दिला होता 1997 मध्ये. त्या सर्वेमध्ये मी ॲज अ कॉर्डिनेटर म्हणून काम केलं होतं. आणि महत्वाची बाब म्हणजे ह्या सर्वेमध्ये जे आपले मुंबईमध्ये असणारे जे वॉर्ड होते त्याच्यापैकी मला मुंबईमध्ये ए वॉर्ड दिला होता. ए वॉर्ड आणि बी वॉर्ड हे दोन वॉर्ड माझ्याकडे दिले होते, जे अतिशय संवेदनशील आणि तिथे असणारे हॉकर्स हे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जागरूक हॉकर्स होते, त्यांच्या संघटना होत्या आणि ते काम तसं बघितलं तर फार चॅलेंजिंग होतं.
येस, ते खूपच चॅलेंजिंग काम होतं.
चॅलेंजिंग काम होतं ते.
आणि त्याचं टीमचं कॉर्डिनेशन करणं, लोकांच्या मनात प्रश्न असतात की नेमकं हे करणार काय आहे, या सगळ्या लोकांना समजावून सांगणं, म्हणजे तुमची एक टीम लिडरची भूमिका त्यावेळेस होती.
टीमचं कॉर्डिनेशन करणं, टीम लिडरशिप भूमिका होती. आणि त्या ठिकाणी माझा जो ऑफिसचा जो स्टाफ होता, सर्वसाधारणपणे एक 27 ते 28 लोकांचा एक स्टाफ होता. ती टीम मला हँडल करायची होती. फील्डचीच टीम होती, ऑफिसमधलीच टीम वेगळी होती, फील्डचीच टीम ती होती. आणि त्याच्यामध्ये त्यांचं टीमचं ट्रेनिंग, त्यांचं प्रॉपर ओरिएंटेशन, त्याचबरोबर फील्डमध्ये हॉकर्स बरोबर इंटरॅक्ट होत असताना त्यांच्यासोबत त्यांना आपलं इंट्रोडक्शन, प्रॉपर इंट्रोडक्शन देणं आणि लोकांना कंट्रोल करणं. तिथे त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये ए वॉर्डचे हॉकर्स त्या ठिकाणी गर्दी करत होते. अक्षरशः पोलीस बोलावं लागत होते त्यांना सर्वेच्या दरम्यान त्यांना रेग्युलराईज करण्यासाठी.
म्हणजे तसे आव्हानं खूप होते तुमच्यासमोर.
तर प्रचंड मोठे आव्हान होते. पॉलिटिकल पार्टीज इन्व्हॉल्व होते, असे बरेचसे प्रेशर पण होते त्याच्यामध्ये.
पॉलिटिकल पार्टी त्याच्यामध्ये
आणि अशा ठिकाणी आपल्याला एक चांगलं ऑनेस्ट काम करणं आणि प्रॉपर काम करणं हे फार महत्वाची गोष्ट होती.
येस येस
आणि त्याचबरोबर टाइमलाईन फॉलो करणं हे फार महत्वाची बाब होती.
हो, म्हणजे
त्या वेळेमध्ये ते काम होणं गरजेचं.
विशिष्ट वेळेमध्ये काम पूर्ण करणं.
साधारणपणे त्या सर्वेमध्ये 2.5 लाखाच्या आसपास हॉकर्सची संख्या होती.
हो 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 म्हणजे खूपच मोठा आकडा होता.
फार मोठी संख्या होती, मोठे आकडा होता.
आणि सर, मला एकूण तुमचा ज्यावेळेस मी प्रोफाईल बघितलं तर मला एक जाणवतं की तुम्ही वेगवेगळ्या विषयाला हात घातलेला आहे. म्हणजे urban planning, livelihood, micro finance, health, HIV AIDS, relief, reconstruction in disaster management, म्हणजे सॅनिटेशन्स आहे, जेंडर इक्वालिटी आहे. या सगळ्या विषयाची व्यापकता खूप आहे. तर तुम्हाला याच्यामध्ये काय वाटतं, कुठे कुठे तुम्हाला काम करताना जास्त आव्हान आली?
जसं तुम्ही सांगितल्याप्रमाणे सामाजिक संशोधनामध्ये हे प्रचंड व्हेरिएशन्स होते या विषयात.
व्हेरिएशन्स असतात.
जेंडर इक्वलिटी झालं, लाईव्हलीहूड झालं, R&R झालं, रिहॅबिलिटेशन रिसेटलमेंट झाले, असे प्रचंड वेगवेगळे विषय होते, HIV AIDS वगैरे असे.
हं. हम्म.
पण याच्यामध्ये सर्वात महत्वाचा एक कॉमन पॉईंट हा होता ह्या प्रोजेक्ट्समध्ये यशस्वीरित्या काम करण्यासाठी, तो म्हणजे समाजामध्ये सोशोलॉजी असल्यामुळं समाजाची जी नस होती, जसं समाजामध्ये असणारी आपण बोलतो रूढी, परंपरा, संस्कृती, नॉर्म्स, ट्रेडिशन्स, कस्टम, रिच्युअल्स याचा जर तुम्हाला योग्य प्रकारे अभ्यास असेल तर तुम्हाला समाजामध्ये वेगवेगळ्या संघटनेमध्ये, सामाजिक घटकांमध्ये काम करायला सोपं जातं.
हा हा हम्म. हा हा बरोबर.
थोडं अँथ्रोपॉलॉजिकल मानववंश दृष्टिकोनातून जर अभ्यास असेल तुम्हाला, या कन्सेप्ट जर तुमच्या क्लिअर असतील तर ते काम करायला सोपं होतं आणि त्याच्यामुळे मला हे काम करता आलं.
हा
आणि जर राहिला प्रश्न इंटरनॅशनल ऑर्गनायझेशनचा, तर
हा, तुम्ही काही इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन सोबत पण जोडल्या गेले आहात.
international organization, International Centre for Research on Women ह्या संघटनेमध्ये मी जेंडर इक्वलिटीवर काम केलं, मी स्त्री पुरुष समानतेवर काम केलं आणि फार अतिशय सुंदर प्रोजेक्ट होता.
अच्छा अच्छा.
सर, रिसर्च हा जो भाग आहे ना, हा जनसामान्यांना तेवढासा लक्षात येत नाही. मला एक गोष्ट सांगावीशी वाटते <clears throat> की जे सरकारची जी धोरणं असतात, ती धोरणं बनवण्यासाठी हे जे रिसर्च असतं याचं खूप मोठं योगदान असतं. म्हणजे एखादं धोरण बनवायचं तर ते धोरण योग्य की अयोग्य हे कसं ठरवता येतं, तर त्यासाठी सामाजिक रिसर्च करावा लागतो. त्या सामाजिक रिसर्चमधून ज्या फाइंडिंग्स किंवा ज्या गोष्टी आढळून येतात त्या गोष्टीच्या आधारे पुढे सरकार जे काही धोरणं बनवतं तर त्याचा हा एक खूप मोठा रोल असतो.
मोठा रोल असतो.
आणि हा मला वाटतं की जनसामान्याला माहीत नसतं तेवढंच. त्यांना वाटतं की अरे हे काय फक्त फॉर्म भरतात आणि फॉर्म भरला की माहिती जमा केली की झालं. तर सर, ही जी प्रोसेस आहे ना रिसर्च, ही नेमकी प्रोसेस काय असते? म्हणजे रिसर्च कशा पद्धतीने केला जातो, त्याचं डिझाईन कसं केलं जातं?
आपल्याला रिसर्च करत असताना समाजामध्ये आपल्याला सुधारणा आणायची असते किंवा सामाजिक काही त्रुटी असतात किंवा काही अडचणी असतात, तर त्या अडचणीवर मात करण्यासाठी किंवा त्या अडचणीवर तोडगा शोधण्यासाठी आपल्याला शासनाच्या तर्फे काही पॉलिसीज बनावं लागतात, काही नियम बनवावे लागतात जे समाजाच्या प्रगतीसाठी फायदेशीर असतात. त्याच्यामध्ये न्याय देखील दिला जातो आणि विविध घटकांचं प्रॉपर रिप्रेझेंटेशन केलं जातं. तर आता ज्यावेळेस ही पॉलिसी बनवायची असेल एखादी गव्हर्नमेंटला, तर त्यासाठी प्रॉपर सामाजिक संशोधन करणं आवश्यक असतं. आणि संशोधनामध्ये डेटा हा महत्वाचा विषय असतो.
डेटा महत्वाचा, येस.
तर डेटा दोन प्रकारचा असतो, प्रायमरी डेटा आणि सेकंडरी डेटा. सेकंडरी डेटा हा विविध माध्यमातून, म्हणजे जे ऑलरेडी अवेलेबल आहेत आपल्याकडं, आर्टिकल्स आहेत, रिसर्च पेपर आहेत, सेकंडरी डेटा तिथून आपण कलेक्ट करू शकतो, सेन्सस डेटा.
म्हणजे आर्टिकल्स आहेत, व्हिडिओज आहेत. Census data.
आणि प्रायमरी डेटा हा आपल्याला स्वतःला त्या रिसर्चचं ऑब्जेक्टिव्ह लक्षात घेऊन त्या अनुषंगाने कलेक्ट करावा लागतो प्रायमरी. तर प्रायमरी डेटा फार महत्वाचा असतो, कारण तो प्रत्यक्ष त्या टार्गेट ग्रुप, त्या समाजाबरोबर, त्या व्यक्तींबरोबर बोलून त्यांचे विचार आपल्याला घ्यावे लागतात, त्यांचं काय म्हणणं आहे.
हो हो त्यांचं काय म्हणणं आहे?
ह्या जेवढ्या पण पॉलिसीज असतात त्या समाजासाठी असतात. आणि समाजाला न विचारता पॉलिसी बनवणं ते अबसर्ड होऊन जातं.
हो हो
अब्सर्डिटी आहे त्याच्यामध्ये ते. तर समाजाला जे काय हवंय ते समाजालाच विचारणं गरजेचं असतं.
बरोबर आहे.
समाजाकडे प्रॉब्लेम पण असतात आणि समाजाकडे बऱ्याचशा प्रमाणामध्ये त्याचे सोल्युशन पण समाजाला प्रॉपरली माहिती असतं.
बरोबर आहे.
काय केल्यानंतर सोल्युशन मिळेल, तर हा डेटा आपल्याला अनालाइज करावा लागतो.
येस येस
त्यासाठी प्रायमरी डेटा कलेक्शन फार महत्वाचं असतं.
अच्छा, म्हणजे प्रायमरी डेटा कलेक्शन हा एक भाग झाला. त्याच्या अगोदर डिझाईन केलं जातं की रिसर्च आपला नेमका ऑब्जेक्ट काय असेल किंवा त्याची मेथडॉलॉजी काय असेल, त्याची स्ट्रॅटेजी काय असेल, या सगळ्या गोष्टीकडे कसं बघतात तुम्ही, कसं काय?
हा फार इंटरेस्टिंग विषय आहे, हा प्रचंड इंटरेस्टिंग विषय आहे. फक्त याच्यामध्ये एकच गोष्ट लक्षात घ्या, फार म्हणजे चॅलेंजिंग असणारी गोष्ट तुम्ही विचारलं बघा, ही असते की त्याच्यामध्ये बायसनेस यायला नको. रिसर्च करत असताना तुम्ही पूर्णपणे अनबायस असणं फार गरजेचं असतं.
मग मी जर एखादा डेटा कलेक्ट करत असेल आणि मनुष्य हा सोशल
हा. एनिमी.
ॲनिमल आहे, मग तो एखाद्या जातीचा असू शकतो, एखाद्या धर्माचा असू शकतो, एखादा विचार त्याला आवडत असू शकतं. पण ज्यावेळेस आपण डेटा कलेक्ट करतो त्यावेळेस ह्या सर्व गोष्टी आपल्याला बाजूला ठेवाव्या लागतात, पूर्ण माइंड क्लिअर करावं लागतं, कसलंही मनामध्ये बायसनेस नको आणि आणि मग त्या प्रॉब्लेमकडे बघावं लागतं, त्या दृष्टिकोन
हा हा. अच्छा. येस, म्हणजे ॲज अ रिसर्चर मी एक माणूस आहे, मी कुठल्या जाती धर्माचा हे मला विसरायलाच हवं.
विसरायला लागतं आणि ते दाखवावं पण लागतं, विसरावं लागतं.
अच्छा.
आणि समाजामध्ये डेटा कलेक्ट कलेक्ट असताना ते त्या रिस्पॉन्डंट्स जे असतात आपले, त्यांच्याकडून आपण डेटा कलेक्ट करतो की त्यांच्याशी आपण संवाद साधतो, त्यांना ते दाखवावं पण लागतं.
हा हा. हम्म.
बऱ्याच वेळा रिस्पॉन्डंट जाणून घेण्याचा प्रयत्न करतात, ठीक आहे तुम्ही आलात आमच्याकडे, हे सगळं सर्वे करतायत वगैरे, पण तुमचं तुमचं गाव कोणतं, तुम्ही हिंदू आहात का मुस्लिम आहात, तुम्ही कोणत्या भागातले आहात, असे प्रश्न विचारतात ते,
हा हा. हा, तुमची जात कुठली हे पण मुद्दा कधी कधी विचारला जातो.
विचारला जातो. आणि हे ज्यावेळेस त्यांना माहिती पडतं त्यावेळेस त्यांचे येणारे जे रिस्पॉन्सेस असतात ते कदाचित वेगळे असू शकतात.
हा हा हा. बरोबर आहे, म्हणजे तुम्हाला खुश करण्यासाठी ते ते वेगळ्या पद्धतीने बोलू शकतात.
त्याच्यामुळं खुश करण्यासाठी किंवा किंवा ते कधी कधी कम्फर्ट झोनमध्ये पण जातात त्याच्यामुळे.
अच्छा.
जर समजा एखाद्या रिस्पॉन्डंटला कळलं की बाबा मी पण त्याच्याच धर्माचा आहे, जातीचा आहे किंवा त्याच्याच भागातला आहे, तर तो वेगळ्या प्रकारचा मला डेटा देऊ शकतो.
बरोबर आहे.
तर हे शक्यतो ज्यावेळेस रिस्पॉन्डंटला आपण आपलं स्वतःचं इंट्रोडक्शन देत असतो त्यावेळेस हे अजिबात त्याला फक्त शक्यतो टाळायचं हे.
बरोबर. Yes yes.
त्याच्यामुळे आपल्याला निपक्षपणे डेटा मिळतो आणि निपक्ष डेटा हाच महत्वाचा असतो.
बरोबर.
जर पॉलिसी इफेक्टिव्हली जर इम्प्लिमेंट करायची असतील, व्यवस्थित जर आपल्याला जर एखादी पॉलिसी बनवायची असेल किंवा एखादा डेटा कलेक्ट करायचा असेल आणि करायचं असेल तर ते इफेक्टिव्हनेस येण्यासाठी डेटाची क्वालिटी फार महत्वाची असते.
बरोबर आहे. म्हणजे एक क्वालिटी महत्वाची असते, त्यासाठी एक तटस्थपणे पाहणं.
तटस्थपणे पाहणं फार महत्वाचं असतं. बऱ्याच वेळा असं होतं की जर एखादा समाज आता एवढ्या ठिकाणी काम केलं, बऱ्याच अशा एरियाजमध्ये डेटा कलेक्शन करायला गेलेलो आहे मी, तर तो माझा अतिशय परिचयाचा एरिया आहे, एकदम ओळखीचा एरिया.
हा हा हा. बरोबर.
बरेचसे लोक कदाचित ओळखीचे भेटण्याची शक्यता असते मला, पण अशा ठिकाणी मला सांगावं लागतं.
हा हा. मग अशी वेळी काय? हा.
विचारतात, नाही मी इथला नाही, मी दुसऱ्या ठिकाणचा आहे.
बरोबर आहे.
आणि मग त्याच्यामुळेच ते मला सांगतात, माहिती करून देतात.
हम्म.
बऱ्याच वेळा मला अनभिज्ञ बनावं लागतं त्या विषयाबद्दल. जरी मला माहिती असेल एखाद्या विषयाबद्दल, त्या भागाची माहिती असेल, त्या विषयाबद्दल माहिती असेल, तरी मला ती माहिती त्यांना कुतूहलाने विचारावं लागते, हे कसं असतं, ते कसं असतं, हे काय होतं.
बरोबर आहे.
आणि मग त्यावेळेस ते मला ती माहिती देतात. जर त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की मला ही गोष्टी माहिती आहेत, मी केलेलं आहे सर्व, तर ते माहिती देणार नाही.
बरोबर आहे. बरोबर बरोबर, त्यांचं जे इच्छा असते ती तिथेच थंड होतो.
आणि थंड होते. आणि रिसर्च महत्वाची क्वालिटी हीच असते, जो कोणी इंटरव्ह्यू घेतो माणूस त्याला फार कमी बोलावं लागतं आणि समोरच्याला जास्त बोलू द्यायचं असतं.
हा हा. अच्छा. हो, मग हे पण कधी कधी असं दिसतं की काही काही रिसर्चर स्वतः इतके बोलतात, समोरच्याला काही बोलूच देत नाही.
मला वाटतं ती खूप चुकीची पद्धत आहे आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे की स्वतः कमी बोलून लोकांना जास्त बोलतं करणं हे खूप महत्वाचं असतं.
बोलतं करून.
आणि मी बघितलं की बऱ्याच ठिकाणी तुमचं वेगवेगळ्या लोकांसोबतचं जे संवाद असतं, कौशल्य असतं, ते खूप वेगळ्या प्रकारचं असतं. म्हणजे लोकांना आपलेपणा पण वाटला पाहिजे, पण इतकाही आपलेपणा वाटला नाही पाहिजे की तो आपल्यावरती त्याचा प्रभाव टाकेल किंवा चुकीची माहिती त्याच्याकडून आपल्याला मिळेल. तर हे सगळं तुम्ही कसं बॅलन्स करता? म्हणजे वेगवेगळ्या तुम्हाला काय आव्हान येतात हे सगळं करताना?
आव्हानं तर प्रचंड असतात, कारण ज्यावेळेस आपण एखाद्या गावामध्ये जातो, आता उदाहरण द्यायचं झालं तर एखादा प्रोजेक्ट जो असतो, RNR project असतो, खास करून रिहॅबिलिटेशन रिसेटलमेंट, काही गावांची, तालुक्याची, जिल्ह्याची फार मोठ्या प्रमाणामध्ये जमिनीचं अधिग्रहण केलं जातं.
हा हा हम्म.
एअरपोर्ट बनवणार आहे किंवा एखादं पोर्ट येणार आहे तिथे किंवा MIDC मध्ये जागा जाणार आहे, एखादी कंपनी, अशा ठिकाणी ज्यावेळेस लँड ॲक्विजिशन केलं जातं तर अशा ठिकाणी शेतकऱ्यांमध्ये प्रचंड मोठा नाराजगी असते, उद्रेक असतो, त्यांना प्रॉपर कॉम्पेन्सेशन मिळालं पाहिजे.
हा हा
अशा वेळेस अशा ठिकाणी अशा गावांमध्ये जाणं, लोकांमध्ये जाणं आणि त्यांना नेमकं ह्या विषयावर विचारणं, तर त्यांच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भावना असतात, लोक वेगवेगळ्या प्रकार मानसिकतेचे लोक असतात.
बरोबर आहे.
तर अशा वेळेस त्यांना प्रॉपर आणि योग्य ते त्यांना इंट्रोडक्शन देणं फार महत्वाचं असतं.
बरोबर आहे.
तरच ते आपल्याला एंटरटेन करतात किंवा आपल्याला तिथं उभं राहू देतात किंवा आपल्याला ती माहिती देतात. तर ते इंट्रोडक्शन फार महत्वाचं असतं आणि त्यासाठी आपल्याला थोडं त्या समाजाची, त्या एरियाची, त्या परिसराची, लोकांची थोडी माहिती असणं फार गरजेचं असतं. जसं मी सुरुवातीला सांगितलं, आपला जो टार्गेट ग्रुप आहे, जो कम्युनिटी आहे, त्याचा आपल्याला काय त्यांचे रीतिरिवाज आहे, काय त्यांची भाषा आहे, काय त्यांचे समज आहे, त्यांचं जीवन कसं आहे, कोणत्या गोष्टीला मान्यता आहे त्यांची, काय, ह्या सगळ्या गोष्टी जर माहिती असतील तर त्या अनुषंगाने मग आपल्याला तसं संवाद साधता
बरोबर. तर सर, तुम्ही आता इतके रिसर्च केले, तर तुम्हाला काय वाटतं की असे कुठल्या क्वालिटीज आणि स्किल्स एका चांगल्या रिसर्चरकडे असायला पाहिजे? जसं तुम्ही इंटरपर्सनल स्किल आहे, तर अशा आणखी काय काय स्किल्स असतात की ज्या एका रिसर्चरकडे असायला पाहिजे, असं तुम्हाला काय वाटतं?
येईल. सर्वात महत्वाची बाब म्हणजे सामाजिक संशोधन करत असताना रिसर्चरला सामाजिक त्या समाजाच्या असं चालीरीती काय आहे, म्हणजे थोडक्यात अँथ्रोपॉलॉजिकल माहिती असणं फार गरजेचं असतं.
अच्छा.
अँथ्रोपॉलॉजीचा अभ्यास असणं फार गरजेचं असतं. रूढी काय आहे, परंपरा काय आहे. आपण एखाद्या, मी मुंबईहून एखाद्या खेडेगावामध्ये गेलो किंवा आदिवासीच्या भागामध्ये गेलो आणि त्या ठिकाणी माझी जर वागणूक किंवा साधं उदाहरण, आपण घरामध्ये चप्पल घेऊन जाणं, चपला बाहेर काढणं, ह्या छोट्या छोट्या गोष्टी फार मॅटर करतात.
हा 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 हा. येस
तर ह्या गोष्टीचा आपल्याला माहिती असली पाहिजे पहिल्यांदा.
येस
त्यांचे काय रिवाज असतात,
म्हणजे याला आपण काय म्हणू शकतो की त्या समाजाचे जे कस्टम्स आहेत,
customs, norms, traditions, rituals, culture, ह्या गोष्टीचा तुमचा जर अनुभव असेल ना, तर तुम्हाला खूप फायदा होतो समाजाशी इंटरॅक्ट करताना. तर मुळात ही गोष्टचा तुम्हाला अभ्यास असणं फार गरजेचं आहे.
म्हणजे आता येस, तो अभ्यास असायला पाहिजे. म्हणजे कम्युनिकेशन स्किल, आता तुम्ही टीम वर्क आहे, conflict resolution, integrity, language skill, हे सगळं जे तुम्ही म्हणताय, तर ह्या सगळ्या गोष्टी मला वाटतं.
रिसर्चरकडे टीम लिडरशिपच्या क्वालिटीज असले पाहिजे, कॉर्डिनेशन करता आलं पाहिजे. कारण रिसर्चर एक बरोबर भरपूर मोठी टीम असते आणि हे टीम वर्क असतं आणि लीडरला स्वतःला स्वतःकडे नॉलेज असणं फार गरजेचं असतं.
येस,
एखाद्या संघटनेमार्फत किंवा संस्थेमार्फत त्याला फक्त डेजिग्नेशन देणं, प्रोजेक्ट मॅनेजर, कोऑर्डिनेटर, त्याच्यापेक्षाही महत्वाचं असतं का तो ते कोऑर्डिनेटर किंवा मॅनेजरचे जे स्किल कशा प्रकारे तो इम्प्लिमेंट करतो, त्याकडे नॉलेज आहे का तेवढं, तरच टीम त्याचा ऐकणार, नाहीतर टीम त्याला फॉलो करत नाही.
बरोबर बरोबर
तुमच्याकडे मुळात त्या क्वालिटीज असायला हव्यात, फक्त डेजिग्नेशन असणं गरजेचं नसतं.
बरोबर बरोबर.
आणि हे सातत्याने हे तुम्हाला इम्प्लिमेंट करावं लागतं दैनंदिन जीवनामध्ये, फील्डमध्ये असताना.
येस, फील्डमध्ये असताना.
प्रत्येक तुमच्या राहण्यामध्ये, बोलण्यामध्ये, चालण्यामध्ये, प्रत्येक ऍक्टिव्हिटीमध्ये तुम्हाला हे इम्प्लिमेंट करावं लागतं, शोकेस करावं लागतं. आणि हेच महत्वाचे स्किल असते की ज्याच्यामुळे टीमचं मोटिवेशन वाढत राहतं. तुम्हाला फक्त टीमला एका रूममध्ये बसून ओरिएंटेशन देणं, ट्रेनिंग देणं ही बाब तर झालीच झाली, पण तुम्हाला सांगण्यापेक्षा तुम्हाला एक्झाम्पल सेट करणं महत्वाचं असतं.
येस,
एक्झाम्पल खूप मोठा इम्पॅक्ट करतो लोकांवर.
बरोबर बरोबर
ॲज अ टीम लीडर तुम्हाला प्रत्यक्ष फील्डमध्ये जाऊन तुम्हाला स्वतःला ते करून दाखवावं लागतं टीम समोर, बघा हे असं करायचं असतं, हे असं केलं, आणि मग टीमला कळतं अरे हे असं होतंय, इम्प्लिमेंट होतंय.
बरोबर आहे. येस, म्हणजे सर याच्यामध्ये तीन जे टप्पे जे आहेत त्या तिन्ही टप्प्यामध्ये तुम्ही काम केलेलं आहे. म्हणजे पहिला टप्पा जो आहे की रिसर्च डिझाईन करणं असतो, दुसरी गोष्ट जे आपण डिझाईन केलेलं आहे ते फील्डमध्ये जाऊन त्याचं अप्लाय करणं, सर्वे करणं, आणि तिसरा जो आहे डेटा अनालिसिस. आता डेटा अनालिसिस हा तुमचा त्याच्यामध्ये खूप मोठा हातखंड आहे. तुमचा हात कोणी धरू शकणार नाही असं म्हटलं तर जास्त अतिशयोक्ती ठरणार नाही. मग ह्या तीन याच्या पैकी तुम्हाला कुठल्या गोष्टी जास्त आव्हानात्मक वाटतात, कुठल्या गोष्टी तुम्हाला करायला जास्त आनंद वाटला?
मला data analysis, of course data analysis फार महत्वाचा भाग असतो. आपण फील्डमध्ये एवढा पैसा, वेळ, एवढे रिसोर्सेस आपण स्पेंड करतो, तिथे इन्व्हेस्ट करतो, जो आलेला डेटा जर आपल्याला प्रॉपरली अनालाइज नाही करता आला, तेवढे सगळे परिश्रम आपले फुकट जातात.
हा.
तर डेटा अनालिसिस हा महत्वाचा भागच आहेच, त्याच्याबद्दल काही वादच नाही. आणि आपण जसं SPSS वापरतो, वेगवेगळे सॉफ्टवेअर येतात, सॉफ्टवेअर आहे डेटा अनालिसिससाठी.
अच्छा, वेगवेगळे सॉफ्टवेअर आहे त्याच्यामध्ये.
मी जास्त करून SPSS जास्ती वापरतो.
अच्छा, तर सर याच्यामध्ये हजारो लाखो लोकांचा डेटा तुम्हाला हे करता येतो, म्हणजे त्याच्याशी खेळता येतं.
हो हो येस, लाखो लाखोंचा डेटा आपल्याकडे असतो आणि त्याचे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर म्हणजे म्हणतो ना आपण, तर डेटाला ज्यावेळेस आपण हँडल करतो, डेटाशी ज्यावेळेस आपण अनालिसिस, म्हणजे वेगवेगळे स्टेप्स असतात.
हा.
डेटा क्लिनिंगचे असतात. पहिले डेटाला तर पूर्ण क्लीन करावा लागतो, फाईल रेडी करावं लागते आपल्याला. आपले वेगवेगळे त्याच्यामध्ये फ्रिक्वेन्सीज असतात, क्रॉस टॅब्युलेशन्स असतात, कोरिलेशन्स असतात, रिलेशन्स असतात, असे वेगवेगळे त्याचे असतात, ते भाग असतात.
हा. भाग असतात.
ते करत असताना सर्वात महत्वाचं चॅलेंजिंग जे असतं डेटा कलेक्शन फील्डमधून.
अच्छा.
आणि जसं तुम्ही आता सांगितलं बरोबर, फील्डमध्ये जो व्यक्ती डेटा कलेक्ट करतो, जो लोकांशी इंटरॅक्ट करतो, त्याला जर डेटा अनालिसिसचं नॉलेज जर नसेल तर कुठेतरी लिमिटेशन देतात.
येस.
माझ्या बाबतीमध्ये हे झालं की मला डेटा पण अनालिसिस मलाच करायचा, मीच करणार होतो.
तुम्ही फील्डमध्ये पण असता.
मीच करत हा, तर त्याच्यामुळे मी अगदी शेवटचं टोक, अगदी रिपोर्ट काय बनणार आहे, कसा बनणार आहे, रिपोर्टचं स्कीम ऑफ चॅप्टर्स काय असणार आहे, रिपोर्टमध्ये आपण रेकमेंडेशन काय देणार, आपले कॉन्स्टंट्स काय असणार, सगळे ते माहिती असल्यामुळं फील्डमध्ये डेटा कलेक्ट करतानाच मी त्या गोष्टी कॅप्चर करायचो.
अच्छा. तर तुम्हाला माहित असायचं की आपल्याला कुठपर्यंत जायचं आहे, त्यामुळे त्या पद्धतीने तुम्ही सुरुवातीपासूनच काम केलं.
तर कुठे जायचं आपल्याला, आपल्याला जर माहिती असेल की आपलं डेस्टिनेशन हे आहे, तर आपण त्याप्रमाणे त्या प्रवासाची सुरुवातीपासून तयारी, आपल्याला काय गोष्टी लागणार आहेत, आपल्या पुढे जाऊन आपल्या हे गोष्टीची आवश्यकता येणार आहे, हा डिफिकल्टीज येणार आहे, तर त्या माहिती असल्यामुळे आपण तो जो डेटा कलेक्शनची प्रोसेस असते ती प्रोसेस आपल्याला चांगल्या प्रकारे करता येते आणि चांगल्या प्रकारे हँडल करता येते.
अच्छा. बरोबर. बरोबर. हा. येस.
अपार्ट फ्रॉम जो विषय मी बोललो, लोकांशी कसं इंटरॅक्ट करायचं, तो विषय वेगळा आहे.
हा.
पण आपल्याला जो काय डेटा कलेक्ट करायचा आहे, क्वालिटी चांगल्या प्रकारे क्वालिटी मेंटेन करता येते डेटाची.
बरोबर आहे.
क्वांटिटी डेटा जरी असला ना, पण त्याची पण क्वालिटी चांगल्या प्रकारे मेंटेन करता येते.
मला वाटतं की आत्मन सर, की आपण आज प्रोजेक्ट डिझाईन करणं, रिसर्च प्रोजेक्ट डिझाईन करणं, त्याचं डेटा कलेक्शन फील्डमध्ये जाऊन करणं, त्याचं अनालिसिस करणं आणि शेवटी त्याचा रिपोर्ट बनवणं, या चार टप्प्यामध्ये काय गोष्टी असू शकतात त्याचं खूप आपण कमी बोललो. तर मला वाटतं की आपल्याला याच्यावरती अनेक भाग बनवता येतील आणि प्रत्येक भागावरती आपल्याला अगदी सविस्तर मांडणी करता येईल.
हा, प्रोजेक्टचं ऑब्जेक्टिव्ह लक्षात घेता, प्रोजेक्टचं काय ऑब्जेक्टिव्ह आहे त्या दृष्टिकोनातून आपल्याला आपलं जॉग्राफिकल लोकेशन काय आहे, आपलं सॅम्पल साईज काय असणार आहे, आपली मेथडॉलॉजी काय असणार आहे, डेटा कलेक्शनमध्ये सगळ्या गोष्टी, डेटा कलेक्शनचे टूल्स काय, टूल्स ऑफ डेटा कलेक्शन, तुम्ही डेटा कलेक्शन क्वेश्चनरच्या माध्यमातून करणार आहे, फोकस ग्रुप डिस्कशन करणार आहे आहात तुम्ही, किंवा तुमचं केस स्टडी आहे, असे वेगवेगळे विषय असतात डेटा कलेक्शन, हे टूल्स असतात डेटा कलेक्शनचे.
येस.
तर हे संपूर्ण प्रोजेक्टचे डिझाईन्स असे असते की तुमचं ऑब्जेक्टिव्ह काय आहे त्याच्या अनुषंगाने मग आपल्याला सॅम्पलिंग वगैरे करता येतं, मेथडॉलॉजी ठरवता येते, कोणती मेथडॉलॉजी ह्या उद्देशासाठी योग्य आहे.
असं सगळं पूर्ण डिझाईन करता येतं आणि त्यासाठी टाइम लाईन असते. आपण जे आता बोलतो ते एकदम रफ बोलतोय, पण त्या प्रत्येकाचे वेगवेगळे स्पेशल विषयावर चर्चा करता येऊ शकते.
एक प्रायमरी. येस येस
सॅम्पलिंग म्हणजे काय असतं, मेथडॉलॉजी काय असते, कोणती मेथडॉलॉजी वापरायची असते आणि डेटा कलेक्शनचे टूल्स काय काय असतात आणि काही क्वेश्चनेअर्स असतात, ते क्वेश्चनेअर्स ऍडमिनिस्ट्रेट करायचे असतात किंवा क्वेश्चनेअर्स आपण एक उदाहरण, माझ्याकडे जर क्वेश्चनेअर असेल, प्रश्नावली असेल, तर प्रश्नावलीमध्ये असणारे प्रश्न तर मी विचारतोच, पण त्याचबरोबर मला ते ऑप्शन समोरच्या माणसाला सांगायचे की नाही सांगायचे. जर काही क्लोज एंडेड असतील, काही ओपन एंडेड क्वेश्चन्स असतात, क्लोज एंडेड असतात, त्यामध्ये ऑप्शन्स असतात, तर बऱ्याच वेळा जो इंटरव्ह्यू घेणार असतो तो ऑप्शन सांगत नाही, काही ठिकाणी सांगायचे पण असतात आणि ते ऑप्शन मध्ये पण काही ठिकाणी फक्त एकच ऑप्शन निवडायचा असतो, काही ठिकाणी मल्टिपल ऑप्शन पण निवडू शकतात.
बरोबर आहे, सांगायचे असतात.
असं बरंचसं डिटेलमध्ये आहे त्याच्यामध्ये गोष्टी, तर त्याच्याबद्दल आपण वेळ जाईल त्याला जर डिस्कस करायचं असेल.
बरोबर. येस, मला वाटतं की सर हा भाग जो आहे हा भाग याला मर्यादा असतात, त्यामुळे आज आपण इथे थांबूया.
मर्यादा असते.
अशा आपण कमीत कमी 10 तरी भाग बोलू शकतो. तर मला वाटतं की आज आत्मन सर आपल्याकडे आले आणि त्यांनी फक्त आपल्याला खूप वरवरच्या गोष्टी रिसर्च बद्दल सांगितल्या. खरं पाहिलं तर त्यांच्याकडे जर आपण असं समजलं की 100% रिसर्चचं नॉलेज आहे, तर आज तरी आपल्याला फक्त 5 किंवा 10% त्याबद्दल बोललेले आहेत. 90% आपल्याला त्यांच्याकडून समजून घ्यायचं आहे. एक तुम्हाला सांगतो की आमच्या डोक्यामध्ये या विषयाला धरून काही सर्टिफिकेट कोर्सेस चालू करायचं पण विचार आहे. आपल्याला जर वाटत असेल की यामध्ये आपल्याला इंटरेस्ट असेल तर निश्चितपणे तुम्ही आम्हाला संपर्क करा, कारण अशा पद्धतीचे कोर्सेस आपण अलीकडच्या काळामध्ये लगेच सुरू करणार आहोत. आणि सर तुम्ही आलात आणि खूप चांगली माहिती दिली त्याबद्दल आपले आभार. आणि मित्रांनो, तुम्ही हा कार्यक्रम एज्युकेशनल आहे, यामध्ये कदाचित काही गोष्टी तुमच्या लक्षात येतील नाही येतील, पण आपल्याला आणखी सातत्याने आपल्याला बोलावं लागेल, चर्चा करावं लागेल, त्यावेळेस आपल्याला हा विषय चांगल्या पद्धतीने कळेल. खास करून जे MSW आहेत, सोशल रिसर्चमध्ये काम करतात आणि जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, वकील आहेत, असे प्रोफेशनल जे आहेत त्यांच्यासाठी मला वाटतं की हा आजचा कार्यक्रम आपण मुलाखत आपण घेतलेली आहे. तर इथे सर तुम्ही आलात त्याबद्दल आपले आभार. आणि आजचा आपण भाग इथे थांबूया आणि लगेच पुन्हा आपण भेटूया.
Thank you so much.
धन्यवाद, धन्यवाद, thank you.